पाटलाचा ढाबा बोरी पेट्रोल पंपाच्या शेजारी, तुळजापूरपासून धाराशिव रोडवर तीन किलोमीटरवर. आणि आमचे मुंबईला राहते नांदेडचे काका आहेत अ, आमचे भैया, आणि ते मुंबईला राहतात वसईला.
राज डिमेलो. मस्त.
आणि ते वसईहून आले होते, मग त्यांनी कडक मच्छी करणच्या हातची खाल्ली आणि तुम्ही मटण खा थाळी खाल्ली आणि तू भैया अंडा करी खाल्ली.
मटण. अंडा करी.
तर अ, कसं वाटले जेवण?
जेवण एकदम सुंदर होतं.
एकदम सुंदर होतं. तिखट नव्हतं, सगळं प्रामाणिक होतं.
म्हणजे व्यवस्थित एकदम होतं.
अच्छा.
खूप चांगल्या भाकऱ्या.
भाकऱ्या पण नंबर एक.
हा, सर्व्हिस वगैरे सगळं आणि फॅमिलीसाठी जेवणासाठी कशी व्यवस्था वाटली?
सर्व सर्व मस्त मस्त. नाही नाही, हॉटेल एकदम
चांगलं.
इथं काही इरिटेड वाटलं का?
नाही.
नाही नाही नाही, हॉटेल स्वच्छ, स्वच्छ हॉटेल.
पाटलाच्या धाब्यावर कुठूनही देशातून आलं तुळजापूरला तर इथं विचारलं जातं की आपण कुठून आला, मी विचारलं तुम्हाला, तर याचं कारण काय की मुंबईच्या लोकांना कोणत्या प्रकारचा शेरवा द्यायचा किंवा नांदेडहून आलेल्या लोकांना किंवा
हा.
कुठलं?
विदर्भातून आलेल्या किंवा आंध्र कर्नाटकमधून आलेल्या लोकांना विचारतो आधी आम्ही की बाबा तुम्हाला कुठून आला, मग त्याच्यानुसार आम्ही तशी त्यांना ग्रेव्ही शेरवा बनवून देतो. तर पाटलाच्या धाब्यावर एकदा फॅमिली सोबत यायचं. धन्यवाद.